केंद्रीय मंत्री Nitin Gadkari यांनी अमरावती विभागातील मेळघाट या ठिकाणी जंगलातून रस्ते कसे झाले याचा रंजकदार किस्सा सांगितलाय. मनोहर जोशी मुख्यमंत्री असताना मेळघाटामध्ये वन अधिकारी रस्ते बांधण्यास परवानगी देत नव्हते, तेव्हा त्या वन अधिकाऱ्यांना गडकरींनी चांगलीच तंबी दिली. मी युवा असताना नक्षलाईट मुव्हमेंटमध्ये गेलो होतो, आता जर पुन्हा गेलो तर तुम्हाला गोळ्यांनी फुकल्याशिवाय राहणार नाही, अशा पद्धतीच्या शब्दात गडकरींनी तंबी दिली आहे. त्यानंतर काय केलं ते आज सांगू शकत नाही, मात्र त्यानंतर मेळघाटाचे रस्ते झाल्याचा किस्सा केंद्रीय मंत्री Nitin Gadkari यांनी सांगितलाय. ते नागपूरमध्ये एका पुरस्कार सोहळ्याप्रसंगी बोलत होते.
इतके मुलं कुपोषणाने मेले तरी देखील तुम्ही परवानगी देत नाहीत. तर जेव्हा त्यांनी म्हटल्यावर काही केलं नाही, तेव्हा मी म्हटलं सरांना की तुम्ही आता याच्यात सर सोडून द्या, विषय माझ्यावर सोडून द्या, मी आता बघतो म्हटलं कसं करायचं. मी सगळ्या फॉरेस्ट ऑफिसरला सांगितलं, म्हटलं माझा चुकून मी राजकारणात आलो, मी माझ्या युवा याच्यात नक्षलाईट मुवमेंटमध्येच गेलो होतो म्हटलं, पण पुन्हा एकदा जाईल आणि तुम्हाला गोळ्यांनी फोकल्याशिवाय नाही राहणार म्हटलं. आणि त्यानंतर मी फॉरेस्टवाल्यांना जे जे काही केलं ते मी आज सांगू शकत नाही. आणि त्यानंतर पूर्ण मेळघाटचे रस्ते झाले. मर्चंट नावाचा बोंगरीवार साहेबांना माहिती आहे, आमच्याकडे आता अचलपूरला आहेत ते, आणि सगळे रस्ते पूर्ण झाले, हायकोर्टात केसेस पण झाल्या. पण त्या सगळ्याच्या ह्याच्यात मी बोंगीरवारांना सांगितलं की मी आता तुमच्या प्रचलित पद्धतीने जाऊन शेवटी हे करणार आहे, कमी जास्त झालं तर सरांना म्हणा आता सांभाळायचा, दुसरा उपाय काही नाही. त्यावेळी बोंगीरवार माझ्या मागे खंबीरपणे उभे राहिले. मला एका पत्रकाराने विचारलं की सरकारमध्ये काय चांगलं आहे आणि काय वाईट आहे, तर मी एका वाक्यात सांगितलं की चांगल्या माणसाला सन्मान नाही आणि वाईट माणसाला शिक्षा नाही, त्याचं नाव सरकार.